आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आपल्याला कल्पना असेल जीवस नामाचे आजार रुग्ण आता मध्ये दाखल होत आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये जीवस आजार चे पाच रुग्ण आढळून आले आहेत आता जीवस आजार बद्दल बरेच प्रकारचे गैरसमाज आणि संभ्रम लोकांमध्ये आता पसरत आहेत नेमका जीबीएस आजार काय आहे त्याचे लक्षणे काय आहेत कोण कोणती काळजी घेण्याची आवश्यकता आहे लक्षणे जर दिसले तर नेमके काय करायचे कुठे जायचे कोणाला संपर्क करायचे हे सर्व बाबी बद्दल माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आता जीवस आझादचे ज्या वैद्यकीय माहिती आहे त्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी जनरल मेडिकल कॉलेजचे जी डॉक्टर संजीव ठाकूर यांना मी आमंत्रित करतो त्यानंतर आमचे सिव्हिल सर्जन पण आपल्याला मार्गदर्शन देणार आणि शेवटी मी मार्गदर्शन करणार आता डी साहेब तुम्ही मार्गदर्शन करा नमस्कार नमस्कार मी डॉक्टर संजीव ठाकूर स्वतः लॅप्रोस्कोपी आणि बेरेटरी सर्जन आहे आणि आधी म्हणून मी सोलापूर येथे कार्यरत आहे सर्वप्रथम मी कलेक्टर महोदयांना धन्यवाद देतो की ज्यांनी या गियावरी शेंडोबद्दल जे पॅनिक अटॅक आलेलं आहे या शहरामध्ये त्याबद्दल माहिती देण्यासाठी मला बोलवलेलं आहे माझ्यासोबत आमचे कलिक डॉक्टर माने सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर नवले पी एच आता हा जो आजार आहे लिहाबाी सिंडो हा सर्वप्रथम हा एक रेअर असा आजार आहे फार कमी प्रमाणात आढळतो आणि हा नर्व सिस्टीम त्याला आपण मज्जातंतू किंवा अशा रोगांना तो अशा जे नर्व सिस्टीम आहे त्याला हा अफेक्ट होत असतो तर याच्यामध्ये काय होतं की हा काय डायरेक्ट व्हायरसने होत नाही हा संसर्जन नाही आहे म्हणजे पहिला प्रथम आपण घाबरू नका त्या वन टू वन काही पसरत नाही हा फार महत्वाचा दुसरं असं आहे की समजा आपल्याला डायरिया झाला किंवा आपण त्याला गॅस्ट्रोट किंवा जुलाब फ्रू असं म्हणतो किंवा फ्लू झाला तर त्या बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे आपल्या शरीरामध्ये ऑटो इम्युन रिॲक्शन तयार होते ऑटो इम्युन रिॲक्शन म्हणजे अशी असते की नॉर्मली आपल्या शरीरामध्ये जे पेशी असतात त्या बाहेरच्या पेशी म्हणजे फॉरेन पेशींला अटॅक करून त्यांना मारतात पण ह्या आजारामध्ये ज्या पेशी आपल्या शरीरात तयार होतात त्या दूषित पेशी म्हणतो आपण त्या आपल्या शरीरातल्याच ऑर्गनला अटॅक करतात आणि याची स्पेसिफिसिटी अशी की या नर्वस सिस्टीम जे मज्जातंतू याला ते खातात आता हा आजार कोणामध्ये होतो तर बहुतांशी पेशंट ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांना गॅस्ट्रो किंवा जुलाब असं आपण म्हणतो किंवा गॅस्ट्रो शब्द आपण मराठी कॉमन वापरतो आणि पाच ते साठ टक्के लोकांना फ्लू म्हणजे सर्दी पर्सोपरा असा प्रकार होत असतो तर नेहमी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा केव्हा जुलाब होतात पेशंटला किंवा उठल्या होतात आणि दोन ते तीन दिवसानंतर असं त्याला असं वाटायला की आपल्या पायातली शक्ती गेलेली आहे किंवा पायातली चप्पल चालताना गळते फार महत्त्वाचं लक्षात पायात चप्पल जाता पायातून पडते किंवा आपल्याला पायजामा घालता येत नाही किंवा नाईट पॅन्ट घालता येत नाही लक्षात ठेवा याचा अर्थ की आपल्या पायामध्ये विकनेस सुरू झालेला आहे लक्षात तेव्हा आपण सर्वजण डॉक्टरकडे जायला पाहिजे आता जुला बऱ्याच लोकांना तो सगळ्यांना असं होणार नाही त्यात जुरानंतर किंवा उठल्यानंतर दोन ते तीन टक्के पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो तसंच समजा सर्दी आपण कॉमन कोल्ड म्हणतो हा जर झाला तर तीन दिवसानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या पायातली शक्ती गेली आणि नंतर हळूहळू मग ते होऊन आपल्या हातातली शक्ती जाऊ शकते आपली जी तोंड आपण त्याला बोबडी वळते म्हणतो हा लक्षात तुमच्या आणि जात त्रास होतो एकदम लागतो हे लक्ष ठेवल्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी जर का ताबडतोब आपण डॉक्टरकडे जायचं आणि काही अंशी तुम्हाला हातावर मुंग्या येतात काही म्हणतात आमच्या हातपाय जड झालेले बोबडूती थुंकी गळते बघा अशा गोष्टी आणि फार रेअर असं आहे रह की तुम्हाला म्हणजे बावल ब्लॅडर हॅकबिट पण फार ते रेअर तर हे फक्त आपण लक्षात ठेवायचे की ह्या कधी होतात तुम्हाला दोन गोष्टी स्नेक गोष्टी होऊ शकतात पण बायना जे आता कृपा करून आपण काउंटरवर जे औषध घेऊ नका हे फार लक्षात ठेवायचं आता काय होतं आपला सवय आहे जुराब की आपण मेडिकल जातो जे त्याला सांगतो डायरी जे औषध आहेत ते आपण घेतो कृपा करून असं करू नका तर हे जस लक्षणं आपल्याला सापडले तर आपण जवळच्या डॉक्टरांकडे जाऊ आणि जिल्हाधिकारी महोदयांनी एक निर्देश दिलेला आहे आहे की जेव्हा केव्हा असे आजार येते तेव्हा त्या डॉक्टरांनी प्रायव्हेटचे असो किंवा सरकारी कॉर्पोरेशन जावं जेणेकरून आपल्याला कळते किती पेशंट आहे नाही तर काय होतं आपण लपवून ठेवतो कृपा करून लपवून ठेवतो हो हा स्टिग्मा नाही आहे समजा आपल्या उदाहरणार्थ टी बी झाला याच्यात आपण लपून ठेवतो हे लपू नका हो हा बऱ्यावरणासारखा आधार आहे म्हणजे पॅनिक गाठात आपल्या माध्यमातून हो सांगा की हा नक्की पर्यावरणासारखा आजार आधार आहे ओके okay. आता जेव्हा केव्हा असा आपल्याला शंका आली आपणच केलं पाहिजे म्हणजे जो रुग्ण आहे त्याला असं त्याने स्वतः डायग्नोज कर डॉक्टरने सांगायला पाहिजे आपल्या हातापाल्यासारखं आपण लगेच नजीकच्या हॉस्पिटल जा तिथे ॲडमिट व्हा दोन टेस्ट महत्वाच्या आपण त्याला नर्व कंडक्शन स्टडी म्हणतो म्हणजे त्याच्यानं आपल्याला नर्व सिस्टीम कळून दे आणि हे पेशंट लगेच ॲडमिट करतो त्याला स्पेशल रूमची काही गरज नाही फक्त बेसिक फॅसिलिटी काय की आपल्याला इम्युनोग्लोबुलिन जे आहे पूरित तेही नव्हतं आपल्या देशामध्ये आता हे आजार आम्ही शिकत असतानाही बंद केले तेव्हा इम्युनोग्लोबल कन्सेन नव्हतं कारण तर आपल्याकडे आहे आणि सरकारच्या माध्यमातून मोफत आमच्या हॉस्पिटलला अवेलेबल केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी महोदयाने आज आम्हाला एक करोड रुपयाचे हे इंजेक्शन सुद्धा घेऊन द्यायला परमिशन दिली आहे त्यामुळे दोन करोड रुपयाचे आणि मशिनरी पण आम्हाला जे लागतात नर्व्ह कंडिशन ते पण दोन घ्या म्हटलेले त्यामुळे त्यांनी कुठलीही उणीव राहता नये आपल्या सिटीसाठी आणि काही लोक ज्याला आपण लंगभर पण म्हणजे या नर्व कंडेक्शन स्टडीमध्ये डायग्न होतो म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी बाकी तपासण्या करायची गरज नाही पण ओव्हरऑल जेव्हा आपण बाकी तपट्ट्या करतो ते फॅसिलिटी आपल्याकडे आहे आता याला ट्रीटमेंट काय लागते तर ओव्हरऑल एक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागतं सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय समजा जुना असतात आपण त्याला काय अँटीबॉडी देतो सलाईन लावतो असेल तर क्रोसिन किंवा असे तत्सम गोळा येतो ओके आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं वीकनेस यायला लागलेला आहे त्यावेळेला आपण इम्युनोग्लोबीन देतो कारण याचा डोसा पाच दिवसाचा आपण त्यांच्या दहा व्हायला लागतात एका पेशंटला तेवढं आपण ॲव्हरेड केलेलं आहे आणि काही अंशी जो शरीरात प्लाझ्मा असतो तो आपण बदलतो त्याला आपण प्लाझ्मा फिल्ट्रेशन थेरपी प्लाझ्मा एक्शन थेरपी असे नाव देतो आजच आमची मंत्रीबाजांनी सकाळी बैठक घेतलेली त्यांनी सायंत्री कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गोष्टी अविवर करा जेणेकरून रुग्णांना आपल्या सरकारच्या योजना किंवा सरकारच्या माध्यमातून त्यांना मोफत औषधे मिळाली नंतर इश्यू काय तो जर एवढं करून जर पेशंटचं दम दमदा वाढायला लागला त्याचं ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी पडायला लागेल तर आपण त्याला एक व्हेंटिलेटरी सपोर्ट देतो सगळ्यात सोपं म्हणजे काय की कोणीही ते करू शकतं की एका एकदा आपण श्वास घेतला तर वीस काउंट तुम्हाला घेतात नॉर्मली आपण एकदा मी एकदा श्वास चाळीस पॉईंट एक, एक दोन तीन चार करू शकतो वीसच्या अलीकडे आला तर आपल्याला वेंटेट सपोर्ट लागू शकतो म्हणजे ओटूस सॅच्युएशन फारंबच आलं सोपर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपल्याला इमोरोग्लोबिन किंवा प्लाझोमोरी हे दोन आठवण पाहिजे म्हणजे आज समजा आपला आधार झाला म्हणजे आज औषध नसेल छेंड काही होत नाही एक आठवडा आपण हे देऊ शकतो ह्याच्याने काय होतं जेव्हा आपण इम्युन देतो तेव्हा शरीरात दे दूषित अँटीबॉडीज आहे त्याला ते बाईंड करतात आणि ते नलिफाय करायचा प्रयत्न करतात आणि करता। प्लाझ्मा एक्शन थेरपी त्या त्या दूषित अँटीबॉडीज काढून घेतात म्हणजे पेशंटची जी रिकव्हरी होते पूर्वी हे नसता सुद्धा रिकवर झालेले आहे समजून घ्या पण हे औषधामुळे त्याची रिकव्हरी चांगली होती त्याच्यावर व्हेंटिलेटर सपोर्ट लागण्याची शक्यता कमी असते आणि पॅरालिसिस जे होतं ते प्रमाण पायांडा दोन अटा बरावायला पाहिजे पण काही काही नेटवर्क किंवा सहा महिने लागलेले आहेत पण ते एक आता कोणामध्ये तीव्रता जास्त जाणवते तर पहिले पाच वर्षाचे बाळजची इम्युनिटी तशी वीक असते आणि साठेनंतर जास्त साठेनंतर कोणाला ज्यांच्याकडे ब्लड प्रेशर अनकंट्रोल आहे किंवा डायबिटीज आहे की इम्युनिटी कमी आहे तर अशा लोकांना त्याची तीव्रता जास्त येते तर आपण ह्या गोष्टी घेतल्यानंतर नंतर एक फिजिओथेरपी नावाचा कॉन्सेप्ट आहे की समजा तुम्हाला पॅरालिसिस आता शेवटी कसं आहे पॅरालिसिस जायला वेळ लागतो आपण पेशंटला हे औषध दिले हिब्रो रोबिन तर तो कसं वाटतं त्याला बरं होतं तो म्हणतो मला बरं वाटतं आहे माझ्या हातपायमध्ये थोडी पावड आहे त्याच्यामुळे याचा अर्थ का ही शो इम्प्रुव्हिंग सायन्स टू दिस ऑटोएन्टिब हे आपल्या हिब्रोग्रोबिनला किंवा प्लाझ्मा थेरपीला मग त्याला आपण काय मदत करा पाहिजे आपल्याकडे आपण फिजिरोग्रोबीन चालू केली आहे जर का पेशंटला पॅरालिसिस झाला किंवा पॅरापेरेसिस झाला म्हणजे थोडं कमी असेल तर त्याला फिजिओथेरपी देऊन त्याची आपण रिक्युरी राहण्याची शक्यता हे आपण चांगली करतो आणि जर काही त्याला पेन किलर लागले तर अँटीबायोटिक्स आणि पेनकिल आपल्याकडे आहे तर आता आमच्याकडे वेगळा वॉर्ड पण नाही आहे पण वेगळा वॉर्ड करूशी गरज नाही आहे तर आत्ता सध्या आपल्याकडे फक्त गियाबारीसाठी दहा व्हेंटिलेटर आम्ही सुचू ठेवलेले आहे आणि लहान मुलांसाठी पाच व्हेंटिलेटर सुप ठेवलेले आहे आता ही ट्रीटमेंट सगळी झाली बरी तर आता आपल्याला सहा महि थांबायची गरज नाही एकदा त्याचं आय व्ही आय आय व्ही आय जी किंवा प्लाझ्मा फेरसची ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की जो काय त्याला आजार झाला आहे हा एकतर बरा होतोय किंवा प्रोग्रेस होत नाही आहे ओके आणि पेशंटचे जे व्हायटल पॅरामीटर आहे व्हायटल पॅरामीटर म्हणजे त्याची पल्स रेट ब्लड प्रेशर रेस्पिरेट ब्लड शुगर ह्या सगळ्या गोष्टी जर नॉर्मल राहिल्या तीन ते चार दिवस त्या पेशंटला आपण डिस्चार्ज करू शकतो आणि तो हॉस्पिटलला फक्त फिजिओथेरपी शकतो म्हणजे पेशंट घरी गेला त्याला बरे होण्याची शक्यता वाटते कॉन्फिडन्स लेव्हल वाढतो नाहीतर तर माझ्या पेशंटला सहा महिने आम्ही ॲडमिट आहे तो माणूस घाबरून जातो आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नुसतंच ट्रीटमेंट येतो रिहॅबिलिटेशन पण प्रोग्राम चालू केलेला आहे तर आता मी आमच्याकडे फिजिओथेरपी आणि एक मेंटल हेल्थची टीम तयार केली की त्याला ते एक रिव्हॅरिट करतील की तू याच्या बाहेर येणारच म्हणजे त्याला कॉन्फिडन्स व्यवहार वाढवते जेणेकरून कोविडमध्ये आपण बघित असेल की मानसिकदृष्ट्या खचला की आजार वाढतो इथे आपण त्याला फिजिओथेरपी ही झाली मसलचा व्यायाम आणि मेडिकल आपला त्याला मेंटल हेल्थ म्हणजे ब्रेनसाठी किंवा त्याचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा आपण डॉक्टर टीम जायचं आहे म्हणजे आपण सर्वांगीण पेशंटला ट्रीटमेंट देत आहोत आणि सगळ्यात शेवटी म्हणजे प्रिव्हेंशन हा होऊ नये म्हणून काय खायचं होऊ नये म्हणून नंबर एक म्हणजे शिळांना खाऊ नका कृपा करून शिळा गरम केलेला अन्न खा बाहेरचं पाणी किंवा तो, तो आईस त्या गोळ्या म्हणता तुम्ही ते, ते खाऊ शक्यतो बॉईल वॉटर थंड करून प्या नाही तर बिस्तरी पाण्यात तेही चांगल्या कंपनी दुसरं तुम्हाला नॉनव्हेज खायची एवढी हाऊस असेल सध्या पटाळा बर्फ बर्थ वगैरे चाले बघितलं चांगलं उकळा शिजवा हे करा आणि चौथं जर तुम्हाला अनफॉर्च्युनेटली गॅस्ट्रो झाला पण कॉमन गोष्ट आहे किंवा हे आणि तुमच्या पायात विकनेस झालेला असेल असं आपल्याला जाणवतं की आम्हाला चालता येत नाही किंवा पायाला म्हणून घ्यायचं आहे तर अशा वेळेस नजीकच्या डॉक्टरांकडे जा आणि ट्रीटमेंट घ्या आणि आमचं हॉस्पिटल आहे सिव्हिल हॉस्पिटल आहे किंवा डी जी साहेबांच्या अंडर जे काही पेरे हॉस्पिटल ते सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत दोनच गोष्टी ज्या ठिकाणी आय व्ही आय जी अवेलेबल नाही आहे आणि प्लाझ्मा फेरीस त्यांनी सरळ सरळ सिव्हिल हॉस्पिटल आलं तरी चालेल कारण असं नाही की तासाभरात व्हा तुम्ही चार तासचा एक दिवसानं आलं तरी चालत नाही असं पॅनिक घेऊन जाऊ नका आणि आजारा शंभर टक्के बरावा घाबरून जाऊ नका पॅनिक येऊ नका आणि असं ते ज्या अफवा उरतात ती चाळीस निघू दे शंभर मी बोलता दोनशे निघू द्या आपलं प्रशासन कलेक्टर साहेबांच्या मार्ग सुसज्ज आहे आणि आम्ही डॉक्टर आपल्या लोकांना ट्रीटमेंट द्यायला बांधविला धन्यवाद